नमस्कार मित्रांनो, आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, प्रभाग क्रमांकाच्या 3च्या पूर्णिमाताई गवळी आपल्या बरोबर आहे, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. नेमकं काय राजकारणाची दिशा चालू आहे, काय नाही, प्रभागात काय सांगतायत, आज काय परिस्थिती आहे, तर ताईंना विचारूया. ताई नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
कशा आहात?
मस्त.
बरं, कशी चालली प्रचाराची तयारी?
चांगली चाललेली आहे.
चांगली चालली.
हं.
बरं, काय प्रभागात काय विकास वाटतोय का ताई?
नाही, काहीच विकास वाटत नाही. काहीच नाही.
हा
आम्ही फिरतोय, आम्हाला चांगला म्हणजे प्रतिसाद मिळत आहे. आमदार इथले आहेत, आपल्या पक्षाचे आहेत.
हा हा.
हां आणि त्याच्यामुळे आहे आपल्याला चांगला प्रतिसाद.
बर, काय तुमच्याकडे शिक्षणाचा खूप प्रश्न अवघड आहे, अंगणवाडी नाहीत काय नाही असं म्हटलं जात, खरंच अंगणवाडी वगैरे नाही का?
नाही, अंगणवाडी नाही. आधीचे जे नगरसेवक होऊन गेलेले आहेत, त्यांनी कोणतीच जागा ना अंगणवाडीसाठी उपलब्ध करून दिलेली नाहीये.
हा. बर.
तर ते भाड्यांनी चालवतात.
भाड्याने चालवतात.
भाड्याची जागा आहे आणि त्याच्यात अंगणवाड्या सुरू आहे.
हा.
काहीच व्यवस्था नाहीये, काहीच नाही. आणि इथले जे लोकं आहेत ते मोलमजुरी करणारे आहेत, ते कॉन्व्हेंटमध्ये नाही टाकू शकत. जर सगळी व्यवस्था असेल, सगळं व्यवस्थित उपलब्ध करून दिलं, तर ते त्यांची मुलं तिकडे पाठवू शकतात अंगणवाडी.
बरोबर आहे, बरोबर पाठवू शकतात. म्हणजे एकंदरीत अंगणवाडी काच भाड्याने विकास आहे का?
हो.
पाण्याचं किती अडचण आहे? तुम्ही एक महिला आहे.
विकास तर काहीच नाहीये. इतक्या वर्षांपासून इथे म्हणजे जे झालेले आहेत आमदार, खासदार झालेले आहेत 30-35 वर्षापासून ते म्हणजे अगदी राज्यच करत होते इथे.
हा हा.
आणि विकास तर काहीच झालेला नाहीये.
बरोबर आहे.
महिलांसाठी काहीच नाही, त्यांनी योजना आणलेल्या काहीच नाही.
म्हणजे 35 वर्ष झालं सत्ता आहे इथं, आता साहेबांची सत्ता आली, पण 35 वर्षापासूनची सत्ता आहे, साधं महिलेच्या डोक्यावरचा हंडा सुद्धा सुटला नाही म्हणायचं.
हो. हो. नाही, काहीच नाही सुटलेला.
हा.
हंडा पण नाही सुटलेला. 10-10, 15-15 दिवस नळ येत नाहीत.
हा, नळ येत नाही.
नाही, नळ नाही येत, लाईट नाही येत, रोडवर घाणीचं साम्राज्य आहे, घाण आहे.
बरोबर आहे.
म्हणजे नालीचेही कामं केलेले नाहीयेत, रोडचे कामं नाहीयेत.
हा.
जे वयस्कर लोकं असतात त्यांना अंधार पडल्यानंतर जावं कसं रस्त्यानी, हा मोठा एक प्रश्न असतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे लाईट नाही कुठे, कुठे डिवायडर नाही.
लाईट नाही रस्त्यानी, काहीच नाही. कुठे डिव्हायडर नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बरं, तुम्ही एक महिला आहेत, काय वाटतं बरं महिलांच्या साठी काय करणार आहात तुम्ही?
महिलांसाठी आपण उपाययोजना आणू, प्रशिक्षण देऊ त्यांना ब्युटी पार्लरचं म्हणा किंवा आपलं शिलाई मशीनचं असेल, हे आपण प्रशिक्षण देऊ, उपलब्ध करून देऊ त्यांना कोर्सेस हे.
हा. बर.
म्हणजे त्यांना घरी बसून ते त्यांना ते म्हणजे रोजगार मिळू शकतो रोजचा.
हा, रोजगार मिळेल.
हां, म्हणजे त्यांना कुठे जायचं काम नाही. घर आणि मूल हे सांभाळून ते दोन पैसे कमवू शकतात.
बरं. बरोबर आहे, बरोबर. म्हणजे घर सांभाळूनही पैसे कमवू शकता.
हां.
बरं, काय वाटतं बरं एकंदरीत बदल होईल का?
हो, बदल तर आता आमदार साहेब आल्यामुळे सिद्धार्थ खरात तर बराचसा आहेत, पॉझिटिव्ह लोकं आहेत त्यांच्याबद्दल.
हा.
कामही ते करतात, उपाययोजनाही करतायत. त्यांचं भरपूर असं म्हणजे प्लॅनिंग आहे. रोजगार मेळावे त्यांनी ठेवलेले आहेत.
हा.
जे मुलं आहेत, नवीन जे आलेले आहेत मुलं, त्यांच्यासाठी त्यांनी बरेचसे उपक्रम म्हणजे इथे हे केलेले आहेत मेहकरमध्ये.
हा. बर, नक्कीच. पण काय वाटतंय बरं एकंदरीत आज तुम्ही अजेंडा सांगताय, काय जनतेत कुठेतरी नाराजी वाटते का पक्षाबद्दल?
हो, नाराजी तर आहेच. जे आधीचे होऊन गेलेले त्यांच्याबद्दल तर खूप नाराजी आहे.
काय म्हणताय?
म्हणजे आम्ही अक्षरशः जातोय मतं मागायला तर ते आम्हाला सुद्धा बोलतायत, की तुम्ही आमच्याकडे येऊच नका.
हा.
म्हणजे आधीच्या लोकांबद्दल एवढा रोष आहे त्यांच्या मनात.
बरोबर बरोबर.
असं आहे. तर आम्ही बोलतोय त्यांना, सांगतोय आम्ही करू, आम्ही मतं मागायला नाही येणार.
हा.
आम्ही म्हणजे येऊ नंतरही, आम्ही जेव्हा निवडून येऊ तेव्हा आम्ही तुमच्यासाठीच आहोत.
बरोबर, परत मत मागायची गरज पडणार नाही.
हां, गरज पडणारच नाही. म्हणजे तुम्हीच आम्हाला म्हणाल, की हेच आम्हाला उमेदवार पुढच्या टाईमाला पाहिजेत म्हणून.
बरोबर आहे. म्हणजे परत आम्ही येणार नाही, डायरेक्ट तुम्हीच डायरेक्ट निवडून देतात.
हां. तुम्हीच आम्हाला निवडून द्याल आणि तुम्हीच पुढच्या टाईमाला म्हणाल, की हेच आम्हाला उमेदवार पाहिजे, दुसरे आम्हाला उमेदवार पाहिजे नाही.
पण असं वाटतंय का हो कुठेतरी तुम्ही प्रचार करताय, लोक कशी राहत असतील असा विचार पडतोय?
हो ना, खूप विचार येतो. म्हणजे लोकांचा तर खूप अक्षरशः आम्हाला वाईट वाटतं, की लोकं या परिस्थितीमध्ये कसे राहतायत? असं वाईट वाटतं.
हा.
वास आहे, गल्लीबोळ्यांमध्ये पाणी आहे, नाली आहे. म्हणजे नाली एवढ्या खराब येतात, की त्याची घाण पण काढत नाहीयेत ते.
बरोबर.
त्याच्यात किडे, अळ्या असे सगळे साचलेले आहेत. झाड सफाई नाही, झाडझूड नाही, कुठे काहीच नाही.
बरोबर. ह्याचं काही वाटतंय का सत्ताधाऱ्यांना?
सत्ताधाऱ्यांना तर काही वाटत नाही म्हणून ते इतक्या दिवसाचं राज्य करतायत ते आणि आता बदल लोकांना हवा आहे.
बरोबर बरोबर. नक्कीच ताईंनी आपलं लाख मोलाचं मत मांडलेलं आहे. आता जनता बघते आणि येणाऱ्या काळात जनता नक्की निवडणूक हातात घेईल. पाहत राहा आपला विदर्भ लाईव्ह मध्ये.